गड क्रमांक या मैदानातील सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच गाड्या पळत आहेत आणि पाच जणांच्यात लढत चालू आहे. अलीकडे इकडं अतिशय सुंदर. घ्या अठरा लावून घ्या खाली, अठरा अठरा लावून घ्या खाली, अठरा.
बबन ड्रायव्हर आपण या ठिकाणी स्टेज जवळचा बबन ड्रायव्हर नेवरीकर.
वळवा सलीमभाई गाड्या वळवा. अठरा खालून वळतोय, एकोणीस वीस खालती, एकवीस ते तीस बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्या, अजून गाडी झोपलेली नाही.